भराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क 9422081539 किंवा 8550934151.
स्विगीवरून मागवलेल्या जेवणात औषधं आढळून आल्याची खळबळजनक घटना घडली आहे.
मुंबईतल्या एका ग्राहकाला ऑनलाईन जेवण ऑर्डर केल्यानंतर एक विचित्र अनुभव आलाय. त्याने स्विगीवरून जेवण मागवलं होतं. त्याने मागवलेल्या जेवणासोबत औषधाची गोळी आल्याचा दावा या व्यक्तीने केलाय. त्याने ट्विटरवर याचे काही फोटो देखील शेअर केलेत. या व्यक्तीने सोशल मीडियाच्या माध्यमातून काही फोटो शेअर करत त्याच्या जेवणात औषध आढळल्याचा दावा केलाय. मुंबईतील प्रसिद्ध लिओपोल्ड कॅफेमधून या व्यक्तीनं स्विगीच्या माध्यमातून जेवण मागवलं होतं. याचे फोटो या व्यक्तीने सोशल मीडियावरती शेअर करत माझ्या जेवणात अर्धवट शिजलेलं औषध मिळालं असं कॅप्शन या व्यक्तीने या फोटोंना दिलंय. दरम्यान या ट्विटमध्ये त्याने स्विगीलाही टॅग केलंय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.